Life incubator hatching Baramati तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण जे आहे 240 अंड्यांची माहिती सरांना देणार आहे. सरांनी मशीन बुक केली होती, त्यांची आज पोच घ्यायला सर आलेले आहेत. सर, सर्वात आधी तुमचं नाव आणि तुम्ही कुठून आहात हे आपले जे शेतकरी बांधव आहेत यांना सांगा.
संजय शिंदे, तरडगाव.
बरं, तरडगावमधून आहात. बरं, आता ह्या मशीनची माहिती तुम्हाला कुठे मिळाली होती?
माहिती किरण शिंदे त्यांनी ठाकूरकेतून घेतलेली होती.
बरं, म्हणजे त्यांनी आमच्याकडून आधी मशीन घेतली होती, तिथून तुम्हाला रेफरन्स मिळाला.
त्यांनी आम्हाला माहिती दिली, घेतलेली होती. हां हां हां
बरं, आता आपलं यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यानंतर इन्स्टाला पेज आहे, फेसबुकला पेज आहे, तर तिथे काही माहिती घेतली होती का तुम्ही?
हां, माहिती घेतली होती.
हां, घेतली होती.
वापर कसा करायचा किंवा थोडीशी मशीन कशी असते काही?
हो.
हां.
बरं, ठीक आहे. आता कोंबडी बसवले तुम्ही, बरोबर बसवले ना?
हां.
हम्म,
तर सेम तसंच आहे, याच्यात काही वेगळं काही नाही आहे. हे पण तसंच आहे. जसं कोंबडी बसवताना तुम्ही काय काळजी घेता, काय काळजी घेता बोला.
रोज सोडायची, पाणी ठेवायचं, नंतर ते तिथं ठेवायची.
हां, आणि अंडी निवडताना?
अंडी निवडताना रोज नाही सोडायची.
नाही नाही, ते कोंबडी सोडायचं.
नाही, अंडी निवडताना
अंडी निवडताना म्हणजे आपण जेव्हा कोंबडी बसवतो,
हां.
अंडी कशी
तर अंडी किती दिवसाची घेता?
2 दिवसाची.
हां, तसंच अजून त्याच्या व्यतिरिक्त अजून काय काळजी घेतली तुम्ही?
ताजे अंडी असतात.
ताजी अंडी पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. तर अंडी घेताना 5 दिवसापर्यंतची अंडी चालतात. तुम्ही 2 दिवसाची घेताय अतिउत्तम, 5 दिवसापर्यंतची चालतील, त्याच्यापेक्षा जास्त पुढची अंडी आपल्याला नको आहेत, शिळी अंडी नको आहेत. आणि त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचं आहे, म्हणजे पहिली स्टेप जी महत्त्वाची तिथूनच चालू करतो. अंड ताजं तर पाहिजेच पाहिजे आणि नर मादाला क्रॉस अंड गरजेचं आहे, हे सर्वात महत्त्वाचं आहे याच्यात. समजा तुमच्याकडे 5 कोंबड्या आहेत, तर 5 कोंबड्यांबरोबर एक नर पाहिजेच, ही महत्त्वाची याच्यात गरज आहे. बाकी याच्यात काही वेगळं नसतं. ह्या दोन गोष्टी तुम्ही काळजीपूर्वक केल्या त्याच्यापुढे काहीही अडचण येत नाही. तर हे दोन गोष्टी महत्त्वाच्या. ठीक आहे. आता कोंबडी बसवले तर आपण काय करतो, फक्त ताज्या अंड्यावरच जोर असतो, पण हे लक्षात येत नाही कधी की अरे नर मादाला क्रॉस असलेली पण अंडी गरजेची आहे.
हम्म, हम्म,
आता तुम्ही कोंबडी बसवले, किती अंडी देते ती, किती अंडी ठेवलं किती पिल्लं देते,
20 अंडी ठेवलं, 15-16 पिल्लं देत.
20 अंडी ठेवली तरी 15-16 निघले.
बरोबर? आणि नेहमी एकसारखं नाही देत.
हो, नाही.
हो.
आता कधी 20 ठेवली तर कधी 15 देईल, कधी 18 देईल, कधी 12च देईल, बरोबर आहे का?
हो, देत. हां, तसे देत.
म्हणजे मी माहिती देतो ती बरोबर आहे.
हम्म,
तसंच सेम याच्यात पण आहे. आता कोंबडी एक स्वाभाविकपणे समजा अंड्यांवर बसले, 20 अंडी घेऊन बसले ती, तर ती सगळ्या अंड्यांना सारखीच ऊब देते का वेगळी देते?
हो.
नाही.
सारखेच.
सारखीच देते. मग बाबा असं का होतं की 20 अंडी ठेवलं तिने कधी 15च काढली, कधी 12च काढली, कधी 18 काढली, का होत असेल?
त्याचा प्रॉब्लेम.
अंड्या.
अंड्यांचा प्रॉब्लेम असतो. म्हणजे काय होतं, आपण कधी कधी शिळी अंडी वापरतो, फ्रीजमधली अंडी वापरतो, कधी अंडी नर मादाला क्रॉस झालेलीच नसतात, मग तशामुळे ती पाठी अंडी राहतात, त्याच्यात कोंबडीची काहीच चूक नसते, तिने तर सगळ्या अंड्यांना सारखी ऊब दिले. तसंच सेम या मशीनचं आहे. मी एकदम सोप्या भाषेत याच्यासाठी समजवतो की लगेच तुमच्या लक्षात आलं पाहिजे. ही जी मशीन आहे, आता तुम्ही जी बुक केली होती मशीन, ही आपली 240 अंड्यांची आहे, जी पूर्णतः ऑटोमॅटिक आहे. याच्यात तुम्हाला काही करायचं नसतं. जशी कोंबडी आहे तसाच हा एक प्रकार. जसं तुम्ही अंडी निवडता, ताजी अंडी 5 दिवसाची. त्याचबरोबर एक फक्त काळजी ॲडिशनल घ्या की ती ताज्याबरोबरच आपल्याला नर मादाला क्रॉस असलेली अंडी असली पाहिजे. हां, ही एक काळजी घ्यायची. त्याच्या व्यतिरिक्त या मशीनमध्ये जशी ती पायाने अंडी घोळते त्याच प्रकारे याच्यात ऑटोमॅटिक अंड फिरतं. दर 2 तासाला 2 मिनिटासाठी ऑटोमॅटिक अंड फिरणार आहे, तुम्हाला तिथे काही करायची गरज नाही आहे. टेम्परेचर जशी कोंबडीचं शरीराचं ऊब आहे तीच ऊब आपण याच्यात बनवतो, तीच ऊब कंट्रोल करतो, आर्द्रता कंट्रोल करतो. समजा कधी टेम्परेचर वाढलं, नॅचरली काय होतं, वातावरण बदलतं, कधी काय होतं, काही टेक्निकल प्रॉब्लेम येतो. कधी कधी काय होतं, चुकून लोक पत्र्याच्या शेडलाच मशीन ठेवतात, मग तिथल्या रूममध्ये टेम्परेचर वाढतं, मग सुद्धा मशीनमध्ये टेम्परेचर वाढतं. म्हणून याच्यात एक ओव्हर हिटिंगचा पण फंक्शन आहे. म्हणजे समजा या मशीनमध्ये टेम्परेचर वाढलं बाय चान्स, तर पाठी बघा 2 ॲडजस्ट फॅन आहेत, तर ते काय करणार, एक्स्ट्राची गरमी जी झालेली आहे मशीनमध्ये ती बाहेर काढून टाकणार. म्हणजे तो पण एक याच्यात प्लस पॉईंट आहे. म्हणजे काहीच करायचं नाही आपल्याला. आपल्याला काय करायचं आहे, इथे बघा हा फॉगर आहे, हा जो पाणी आहे ना एका डब्यामध्ये ठेवलेलं असतं, याच्यामध्ये एक ही मशीन सोडलेली आहे, ही फॉग बनवते, ह्युमिडिटी बनवते. ठीक आहे, तर याच्यात फक्त आपल्याला पाणी मेंटेन करायचं आहे, कारण की जर पाणी संपलं तर तुमचं ह्युमिडिटी बनणार नाही, ह्युमिडिटी बनणार नाही तर तुमचं टेम्परेचर पण वाढेल नॅचरली आणि तुमचा रिझल्टला फरक पडणार लगेच. तर पाणी कधीच याच्यातलं संपून द्यायचं नाही, नेहमी 50 ते 60% पाणी याच्यात असलं पाहिजे. हां,
रोज बदलायचं का ते एकदा ओतलेलं पाणी चालतं?
किती वेळ टिकतं?
बदलायची गरज नाही आहे, पण कमी झालं तर टाकणं गरजेचं आहे. म्हणजे हा जो फॉगर आहे, मी 2 मिनटं तुम्हाला बाहेर काढून दाखवतो. आता समजा याच्यातलं पाणी संपलं आहे, हे फॉग आपण वरती उचलला म्हणजे पाणी संपलं थोडक्यात, हे बंद पडलं. बंद पडल्यावर काय होणार, तुमची ह्युमिडिटी कमी होणार आणि टेम्परेचर वाढणार, आणि पाणी मेंटेन असेल तर हा असा वाफ बनवत राहणार. हां, तर आणि दुसरी गोष्ट, आता हे तर झालं याचं, याच्या व्यतिरिक्त अजून एक गरजेचा भाग आहे. आता याच्यामध्ये एक हा एकच पार्ट असा आहे ज्याला खूप काळजी घ्यावी लागते. म्हणजे समजा तुम्ही क्षारवालं पाणी वापरलं तर हा फॉग जो बनण्याचा स्पीड आहे ना तो हळूहळू कमी कमी होत जातो आणि हळूहळू फॉग बनवायचाच बंद करतो. त्यामुळे तो एक मायनस पॉईंट फक्त असतो याच्यामध्ये. तर पाणी टाकताना स्वच्छ टाका, क्षारवालं पाणी शक्यतो टाळा आणि जेवढं होईल तेव्हा पाणी
फिल्टर.
फिल्टरचं पाणीच वापरायचं.
सर्वात उत्तम. जर फिल्टरचं मिळालं तर फिल्टरचंच टाका. आणि आपण कधी कधी तुम्ही बघाल तर पाणी आपण जेव्हा ठेवतो, आता तुम्ही कधी सिंपल एखाद्या हंड्यात किंवा कळशीत पाणी जर ठेवलं असेल, हां, तर त्याच्यात पाणी ठेवून जर तुम्ही 4, 6, 8 तासाने किंवा दुसऱ्या दिवशी पाहाल तर वरती थोडंसं शार्प एक थोडासा स्थिर पाण्याला जाणवतो तुम्हाला, बरोबर का? हे पाहिलंय बरोबर असेल, लेडीजला बरोबर लक्षात राहतं. तर तसंच सेम आहे, समजा तुम्ही पाणी स्थिर राहिलं, फॉगची गरज त्याला कमी पडली, फॉग झालाच नाही, पाणी स्थिर राहणार आणि शार्प त्याच्यात ते वरती एक लेअर येणार. त्यापेक्षा सर्वात बेस्ट जर तसं जाणवलं सरळ सरळ चेंज करून टाकायचं पाणी, नवीन पाणी टाकून द्यायचं. अवघड काही नाही आहे, हे बेसिक गोष्टी मी जे डीपली सांगतोय. एकदा फक्त दिवसात मशीन उघडा, पाणी कमी झालं टाकून द्या, पाणी स्वच्छ नाही वाटलं पाणी चेंज करून नवीन भरून टाका. एवढंच एक काम मॅन्युअली करायचं आहे, तेही दररोज एकदाच करायचं आहे. कधी कधी दररोज करायची गरज पण पडत नाही. म्हणजे आज मशीन उघडले, पाणीचे लेवलच कमी नाही झाले, नाही गरज आहे नका टाकू, 2 दिवसांनी टाका. ठीक आहे.
आता अंडी किती अवेलेबल होतात तुमच्याकडे दररोज?
पाणी कुठपर्यंत भरायचं ते?
एक 60%. म्हणजे हा फॉगर जो आहे ना हा नेहमी पाण्यात डुबलेला पाहिजे.
त्या बॉक्सवरती आहे.
हा जो फॉगर आहे ना हा पाण्याच्या लेवलला पाहिजेच. मग त्याच्यावरती आपण 1 ते 1.5 इंच ठेवायचं, 2 इंच ठेवायचं पाणी. ठीक आहे. आता अंडी किती मिळतात मी म्हटलं, रोजची अंडी तुमच्याकडे किती अवेलेबल होतात?
आमच्याकडं 10 भेटतात.
10 अंडी भेटतात. म्हणजे आपण 5-6 दिवसाची जर अंडी जमा केली तर 50-60 अंडी तुमच्याकडे मिळत आहेत. बरं ठीक आहे. आता तुम्ही घरचीच अंडी वापरायचं असं गृहीत धरून चाललाय की बाहेरून अंडी आणणार आहात?
बाहेरून पण घ्यायची.
बरं ठीक आहे. आता घरी किती कोंबड्या आहेत, किती कोंबडे आहेत?
40.
40 कोंबडे आहेत. आणि कोंबडे किती आहेत?
हा, त्यात दोन्ही मिळून आहे 40.
मग त्याच्यात कोंबडे किती आहे, कोंबड्या किती आहेत?
कोंबडे 6-7 आहेत.
म्हणजे एक 30-32 कोंबड्या आहेत, 7-8 कोंबड्या आहेत. बरं ठीक आहे. तर हा रेशो तुमचा नेहमी असला पाहिजे, कारण की जसं मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक 5ला एक कोंबडा पाहिजेच. आता तुमचा ओके आहे, काही अडचण नाही. तुम्हाला घरच्या अंड्यांना अडचण येणार नाही. का अडचण येणार नाही? तुमचे नर अगदी बरोबर आहेत आणि घरची अंडी आहेत तर कमीत कमी खात्री एवढी राहील की मी किती दिवसाची वापरले, मी ताजी वापरली, शिळी वापरली, एवढी खात्री आपल्याला नक्की आहे. बाहेरून आणताना ही खात्री नाही राहत.
हो, नाही राहत.
हां, मग तिथे घेताना काळजीपूर्वक फक्त घ्या की अंडी घेताना ताजीच आहेत का आणि नर मादा आहेत का त्यांच्याकडे, जिथून पण अंडी घेतात याची काळजी घ्या. त्याच्यात अजून डीपली समजवायचं म्हटलं तर समजा यांच्याकडून अंडी घेतलेत, यांच्याकडून अंडी घेतलेत तर घेताना एक त्यांचा इनिशियल टाका, बा हे कदम होते, भोसले होते, एक शब्द टाकला, लक्षात येतं पुढच्या वेळेस यांची अंडी आपल्याला पिल्लं निघण्यालायक योग्य होती की नव्हती, म्हणजे पुढच्या लॉटला तरी कमीत कमी तो सुधार करता येतो.
हां. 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 हां, त्यांच्याकडनं न घेता दुसऱ्याकडून.
ठीक आहे, हां घेता येतं. हां, म्हणजे काय होतं, प्रत्येकजण स्वाभाविकपणे अंड ताज आहे का, हो ताजच आहे, सहज माणूस बोलतो, त्याच्यात काय अवघड नाही आहे. ठीक आहे. तर आता कनेक्शन तुम्हाला दाखवतो. आता बघा, हे आपले 3 ट्रे आहेत. 3 ट्रेचं कनेक्शन लावायचं पद्धत अशी आहे की हा जो आपला खालचा ट्रे आहे, हा आपला खालचा ट्रे, बरोबर, या ट्रेला एक कनेक्शन मिळतं तुम्हाला, ते वरच्या ट्रेला एक कनेक्शन लावायचं, म्हणजे मेल फिमेल कनेक्शन आहे, याचं त्याला कनेक्शन लागत नाही. खालच्या याला एकच पिन आहे, त्याच्या वरच्या ट्रेला तुम्हाला 2 पिना मिळतात, बरोबर. एक पिन आपण खालच्या ट्रेला लावली, एक पिन परत वरच्या ट्रेला लावली, आणि तसंच वरच्या ट्रेचं पण कनेक्शन करून वरती इथे मेन कनेक्शन आहे लावायचं. बघून घ्या, तुमच्या तिन्ही ट्रेचं कनेक्शन इथे आहे. ठीक आहे, तुमचं तिन्ही ट्रेचं कनेक्शन तिथे लावायचं, खालच्या ट्रेचं त्याच्यावरच्या ट्रेला, त्याच्यावरचं त्याच्यावरच्या ट्रेला, आणि मग मेन कनेक्शनला. ठीक आहे. आता समजा जसं आता तुम्ही म्हणाला की बाबा माझ्याकडे घरची किती 10 अंडी मिळत आहेत, 50 ते 60 अंडी उपलब्ध होत आहेत. समजा आता एका वेळेस तुमच्याकडे 240 अंडी उपलब्ध नाही झाली, मग काय करायचं? मशीन लावायची की नाही लावायची? लावायची की नाही लावायची? लावायची, काहीच अडचण नाही. खालचा एक ट्रे सर्वात आधी चालू करायचा, लावायचा. हा जो खालचा पहिला ट्रे आहे ना, कधी पण समजा आता तुमच्याकडे नाही आहे 240 अंडी एका वेळेस अवेलेबल, तिन्ही ट्रे तुमचे भरण्यासारखे नाही आहेत, तर लावताना खालचा ट्रे पहिला लावायचा, त्याच्यानंतर त्याच्यावरचा आणि त्याच्यानंतर त्याच्यावरचा लावायचा. का का असं करायचं?
तर समजा आता तुमच्याकडे 50-60 अंडीच मिळालेत, आता परत अंडी उपलब्ध होत आहेत नाही होत आहेत, तर पहिला एक ट्रे लावून घ्यायचा. 4-5 दिवसाने परत उपलब्ध झाली अंडी तर खालून वरचा ट्रे लावून टाकायचा. आता हे याच्यासाठी आहे की अंडी जेव्हा पिल्लं निघायला लागतात, 18व्या दिवशीपासून निघायला चालू होतात, 18-19पासून पिल्लं निघतात, तर तुम्हाला अंड जेव्हा निघायला लागतं ना ते टर्निंग बंद करावं लागतं. आपण जे अंड घोळायचा जो प्रकार आहे, जसं कोंबडी जेव्हा पिल्लं निघायला लागते तेव्हा घोळत नाही, तसंच सेम आहे की जेव्हा पिल्लं निघायला लागले ना तेव्हा घोळायचं बंद करायचं असतं आपल्याला, अंड फिरवायचं बंद करायचं असतं.
हो ना.
मग काय करायचं, ही पिन काढून टाकायची,
पहिल्या ट्रेची पिन काढ.
पहिल्या ट्रेची.
पहिल्या ट्रेची पिन काढायची आणि वरचे 2 ट्रे चालूच राहणार तुमचे. का चालू राहणार?
हा, ते उशिरा लावल्यानंतर उशिरा अंडी ठेवले.
हां, उशिरा लावलेत म्हणून आपल्याला त्याचं टर्निंग चालू ठेवायचं आहे आणि वरतून कनेक्शन चालूच आहे त्याचं. फक्त तुम्ही खालच्या एका ट्रेचंच बंद केलं आहे आणि चुकून वरचं बंद केलं तर सगळंच बंद होऊन जाईल.
हा.
तर तसं नाही करायचं.
खाल्ला.
आलं लक्षात? हां, तर पाठीपुढे अंडी लावू शकता, काहीच अडचण नाही.
असं किती दिवसापर्यंत अंडी ठेवत राहील म्हणजे?
पूर्ण सर्कल कंटिन्यू करा, काहीच अडचण नाही.
काय नाही.
तुम्ही आज हा ट्रे लावला, 5-4 दिवसाने तो लावला, परत 7-8 दिवसाने तो लावला, परत पहिल्या खालच्या ट्रेला नंबर आला, तुम्ही तसं करा कंटिन्यू. एकत्र अंडी मिळाली तर वेल अँड गुड, मग काही अडचणच नाही आहे. पण नाही मिळाली तर हा पर्याय नक्की आहे आपल्याकडे, काहीच अडचण नाही. ठीक आहे, तेवढं करू शकता, सोपं आणि सरळ असा मार्ग आहे. ठीक आहे, हे झालं मशीनचं. आता तिथून चालू केलं, तुम्हाला फॉगर समजवला, टर्निंगच्या पिना समजवल्या, अंडी कशी पाठीपुढे लावायची हे पण समजवलं. आता
फिरायचं आपोआप बंद झालं तर तिथं आहे अशीच अंडी ठेवायची का ते जाळी ठेवायची?
तशीच ठेवायचे नाही तर आहे तशीच ठेवायची, पुढे काही नाही करायचं आहे, तिथेच आपोआप तुमची पिल्लं निघून जातात. ठीक आहे, आता राहिलं इथे, आता सर्वात महत्त्वाचा भाग इथेच आहे, त्याचं अख्खं डोकं हेच आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा इथे खाली 37 पॉईंट म्हणजे हा टेम्परेचर आहे, एक बॉडी टेम्परेचर ज्याला 99 डिग्री फॅरनहाइट आपण म्हणतो, तो टेम्परेचर आपण इथे सेट केला आहे परमनंट. त्याच्यानंतर इथे ह्युमिडिटी 70 आपण परमनंट सेट केले, तिथे काही हात लावायचा नाही, गरज नाही. ठीक आहे, आणि वरती जे आहे ना हे आता हे पहिलं जे 37.5 आहे हे लाईव्ह टेम्परेचर आहे, म्हणजे आता मशीनमध्ये किती बनलेलं आहे, किती तयार आहे ते तुम्हाला इथे दाखवत आहे. आणि इथे जे आहे ही ह्युमिडिटी दाखवत आहे, आपल्याला ह्युमिडिटी पाहिजे 70+. ठीक आहे, आणि ह्युमिडिटी आहे 39, म्हणून तुमचा तो फॉगर आत्ता तुम्हाला कंटिन्यू चालू दिसतोय. जेवढी ह्युमिडिटी मिळाली त्याला 70च्या रेंजला त्याला ह्युमिडिटी मिळाली, तो ऑटोमॅटिकली फॉगर बंद करून टाकणार, तो 24 तास चालू राहत नाही. त्याला पाहिजे तेवढं मिळालं की ते बंद करून टाकणार. टेम्परेचर आता तुम्ही बघाल, बघा इथे हीटर 1 आणि हीटर 2 लिहिलं आहे. हीटर 1 चालू आहे पण हीटर 2 बंद आहे, बरोबर? बघा व्यवस्थित. तर का बंद आहे? त्याला पाहिजे तेवढ्या ऊब मिळाली की तो दोन्ही हीटर बंद करणार. आणि समजा हे टेम्परेचर तुमचं 37.2च्या खाली आहे तर तो दोन्ही हीटर चालू करणार.
कारण की त्याला रेंजच्या खाली गेलाय तो, मग तो एकच्या जागी 2 हीटर चालू करणार. आणि तुम्ही एकदा रेंजमध्ये आला, 37.4च्या पुढे तुम्ही एकदा गेला की तो एकच हीटरवर चालवणार. आणि 37.7 झाले म्हणजे आपल्याला पाहिजे ते टेम्परेचर झालं, दोन्ही हीटर बंद, पुढे गरज नाही आहे त्याला. तर तो तशा पद्धतीने काम करतो, ऑटोमॅटिकली काम करणार. त्याच्यानंतर इथे अपचं एक रोटेशनचा ॲरो आहे बघा, बरोबर, तिथे पण एक इंडिकेटर आहे, ते पण चालू होतं. ते कधी चालू होतं? जेव्हा तुमचं प्रत्येक 2 तासाला 2 मिनिटासाठी जेव्हा अंड फिरणार त्यावेळेस ते चालू होणार. एक मॅन्युअली तुम्हाला करून दाखवतो मी, ठीक आहे. हे वरतून 2 नंबरचं बटन जेव्हा तुम्ही दाबून ठेवणार तर जेव्हा अपमध्ये लाईट चालू झाली ना त्यावेळेस तुमचं एकचं रोटेशन होणार. एक ट्रे मी हलकासा बाहेर खेचतो. आता याला हात ठेवा तुम्ही, कारण की व्हाईट ट्रे आहे, तुमच्या लक्षात येणार नाही. पूर्ण हात ठेवा बेटा, हां ठेवा, हात ठेवा कोणी, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. फिरतायत पाईप, फिरतायत त्याचे, हां असेच ऑटोमॅटिक सगळे तुमचे फिरणार. हे बघा आता इथे पाणी उडालेलं आहे तर इथे लक्षात येणार तुमच्या लगेच, बरोबर. जवळून दाखवा सर, हे कशा पद्धतीने रोटेशन होतं आहे. आता याच्यावरती जे पाणी उडाले म्हणून आपल्याला लगेच लक्षात येतं, प्लेन जागा असेल तर लक्षात येत नाही, ठीक आहे. तर याच्यासाठी काय करायचं, सरळ सरळ अंड्यांवरती मार्किंग करायची, म्हणजे कुठला ट्रे फिरला कुठला नाही फिरला हे पण आपल्याला कळतं. एक समोरच्या एका लाईनला फक्त सरळ मार्किंग करा, एका लाईनमध्ये मार्किंग ठेवा, म्हणजे फिरलं नाही फिरलं लगेच कळतं, ठीक आहे. तर जेव्हा अपचं इंडिकेटरमध्ये लाईट येते त्यावेळेस आपले अंडी फिरतात आणि आपल्याला कळतं की बाबा अंडी फिरतायत. तुम्हाला सगळं काही इथे कळणार आहे, त्याच्यासाठी मशीन उघडायची गरज नाही, ठीक आहे. आता अजून एक इथे इंडिकेटर आहे बघा, फॅन लिहिलेलं, बरोबर. आता हे फॅन कुठले, आपले जे मेन फॅन आहेत ना ते 24 तास चालू राहतात, ते बंद होत नाही. तुम्ही मशीन आज चालू केली, पिल्ले निघेपर्यंत ती चालूच राहणार, ती बंदच होत नाही, ठीक आहे. हा जो फॅन आहे ना लिहिलेला, हा फॅन आहे ओव्हर हिटिंग फॅन. म्हणजे जेव्हा इंडिकेटर तुमचं ते चालू झालं म्हणजे काय समजायचं, एक्स्ट्राची गरमी मशीनमध्ये बनले आणि ओव्हर हिटिंग तुमचे चालू होऊन एक्स्ट्रा गरमी ते बाहेर काढतंय. हां, ते ऑटोमॅटिक होणार आहे, कळलं? म्हणजे याच्यात काहीही करायचं नाही आहे तुम्हाला, फक्त आणि फक्त पाणी रिफिल करायचं आहे.
आणि त्या मशीनला काय म्हणजे ते हे करायचंच नाही ना आम्ही काय.
टेम्परेचर हातच लावायचा नाही, <laughs> सोप्या भाषेत गरजच नाही आहे, कारण की टेम्परेचर ऑटोमॅटिक झालं आहे, ह्युमिडिटी ऑटोमॅटिक झाले, टर्निंग ऑटोमॅटिक आहे, ओव्हर हिटिंग ऑटोमॅटिक आहे, राहिलं काहीच नाही.
हा, मग तेच.
फक्त पाण्याचं राहिलं ते दिवसात एकदा मशीन उघडा, गरज असेल तर टाका, नसेल गरज तर दुसऱ्या दिवशी. सिम्पल असा प्रकार आहे. त्याच्यानंतर टर्निंग बंद केलं, तुमचे 18 दिवसपर्यंत आलो आपण, टर्निंग बंद केलं, टर्निंग बंद केल्यानंतर 3 दिवस पिल्लं निघणार आहेत, 3 दिवस आपले पिल्लं निघणार आहे.
3 दिवस.
18 दिवस टर्निंग बंद केलं, 19, 20 आणि 21, एक दिवस जास्त चालू ठेवू शकता, काहीच अडचण नाही. तर 3 दिवस जी पिल्लं निघालेत त्याला आता पिल्लं काढण्यासाठी सारखी सारखी मशीन नाही उघडायची.
सहज माणूस काय करतो, अरे पिल्लं निघतात म्हणून बाबा आता किती निघाले, तासाभराने परत खोलणार, अरे आता किती निघाले, एक उत्साह असतो. आणि सुरुवातीच्या लोकांना तर नक्कीच असतो, कारण की नाही बाबा कसं निघतंय काय निघतंय आपण पण बघतोय, आजूबाजूचे 2-4 लोकांना माहीत असतं, कळलेलं असतं, ते पण येत असतात. तर ती चूक अजिबात करू नका, अजिबात करू नका.
3 दिवसानंतरच मशीन.
नाही सांगतो कसं करायचं. मशीन उघडायचे रोज, पण दर तासा तासाला 2-2 तासाला नाही उघडायचे. एकदा सकाळी उघडा, जी काही पिल्लं निघालेत ती बाहेर काढून घ्या. त्याच्यानंतर परत संध्याकाळी उघडा, जी काही पिल्लं निघालेत, सुकलेत, वाळलेत, पूर्ण ड्राय झालेत प्रॉपरली, तेवढेच पक्षी काढायचे. आणि ओला असेल ना पक्षी मग नाही काढायचा, त्याला तसाच ठेवायचा, नंतरच्या 12 तासाला त्याला बाहेर काढायचा, तेवढी काळजी घ्यायची. फक्त दिवसात उघडायचं दोनदा, त्याच्यापेक्षा जास्त उघडू नका, नाहीतर अंडी चांगली आहे, जीव तयार आहे अंड्यांमध्ये, तरी देखील तो आतमध्ये चढकून मरून जातो फक्त आपल्या चुकीमुळे. हे बऱ्याच वेळा पहिल्याच लॉटला आम्हाला कॉल येतात, कारण की पहिल्याच लॉटला एक न कळत झालेली चूक असते ही, आणि हे आम्हाला चांगलं लक्षात आलं म्हणून हे सारखं सांगतोय आम्ही, हे काय करू नका, सहज होतंय बाबा, घरातली 2 मुलं आहेत, खोलून बघणार, पिल्लं निघतात, पिल्लं निघतात, 2 बाजूबाजूचे लोकं येणार, तर ते करू नका, त्याचं नुकसान आपल्यालाच होतंय. ठीक आहे. आता काळजी काय घ्यायची याच्या व्यतिरिक्त, निगेटिव्ह साईड काय, तर पत्र्याच्या शेडला मशीन अजिबात नाही ठेवायची. आता हे जसं पत्र्याचं शेड आहे, हे मोठं शेड आहे तरीसुद्धा इथे गरम होतं. आपण एखादं छोटं 10 बाय 10चं 10 बाय 12चं शेडमध्ये मशीन ठेवली तर तिथे अतिउष्ण होणार, एअर हिटिंग आपलं एक्झिस्ट फॅन सगळं एक्स्ट्रा गरमी बाहेर काढणार, पण तरी देखील आपल्याला रिझल्ट थोडा ना का निगेटिव्ह मिळणारच मिळणार. त्यामुळे आपल्या राहत्या घरात किंवा जिथे एक्स्ट्राची गरमी नाही बनत आहे तशा ठिकाणी मशीन ठेवा, नॉर्मल टेम्परेचर असतं तशा ठिकाणी मशीन ठेवा. आणि उन्हाळ्यात विशेष याची काळजी घ्या. थंडीच्या वेळेस एवढी काळजी घ्यायची गरज नाही पडत, पण उन्हाळ्यात गरज पडते, तर तेवढी एक उन्हाळ्यात फक्त काळजी घ्या. बाकी याच्यात काही अवघडसारखं नाही, अगदी सोपी सरळ मशीन आहे. निगेटिव्ह साईड मुद्दामून सांगितलं तुम्हाला, चूक होऊ नये, नुकसान होऊ नये. ठीक आहे.
आणि ते पिल्लं निघाल्यानंतर त्यांना लाईट वरती ठेवायचे का?
हां, ब्रूडिंग करा. बघा ब्रूडिंग का केली पाहिजे, आता बघा इथून पुढे 4 महिने तर थंड वातावरण आहे, बरोबर.
ते किती दिवस ठेवायला?
तसं तर ब्रूडिंग कमीत कमी 8-10 दिवस तरी झालं पाहिजे. 8-10 दिवस याच्यासाठी झालं पाहिजे की जी कोंबडी एकदा पिल्लं निघाल्यानंतर पकाखाली घेऊन त्यांना ऊब देते ना, त्याच्यातच त्यांची मोर्टॅलिटी होत नाही, मर होत नाही, कारण की त्यांना व्यवस्थित ऊब मिळालेले असतात, तेव्हा त्यांना बारीक लव केस आलेले नसतात, हीट त्यांचे शरीर त्यांना अजून तयार करत नाही आहे, मग ती अननॅचरली आपल्याला करावी लागते. म्हणून झाप लावा, ब्रूडिंग करा आणि 8 ते 10 दिवस एकदम व्यवस्थित ॲक्टिवेट होईपर्यंत चांगले ॲक्टिव्ह होतात पक्षी, चांगले धावपळ वगैरे एकदम मस्त करतात, त्याच्यानंतर तुम्हाला अडचण नाही, मग मर होत नाही त्यांची. म्हणून 8 ते 10 दिवस कंपल्सरी ब्रूडिंग करा म्हणजे कराच, कंटाळा करू नका, कारण की ह्या कंटाळ्यामुळे सुद्धा होणारा नुकसान आहे.
हो.
ठीक आहे. वॅक्सिनचं माहिती असेल तर वॅक्सिन करा, नसेल माहिती तर गुगलवरती सगळी माहिती मिळते, काही अवघड नाही आहे. हां, 90 दिवसाचं वॅक्सिन चार्टसुद्धा उपलब्ध आहे, त्याच्यावरती तुम्ही करू शकता ते बघून.
हे डॉक्टरच आहेत.
बस विषय संपला. मग तिथे तुमचा अर्धा भाग तर तो क्लिअर झाला, अर्धा भाग याच्यात काहीच नाही आहे, फक्त एक मधला पिरियड आहे ना 8 ते 10 दिवसाचा, तेवढी फक्त काळजी घेणं गरजेचं असतं, त्याच्यानंतर पुढे काहीही अडचण नाही. ठीक आहे.
आलं लक्षात सगळं? काय अवघड वाटलं याच्यात?
नाही.
म्हणजे काय होतं, सुरुवातीला थोडंसं वाटतं अरे बापरे मशीन वापरायचे मग हे मग ते, काहीच नाही आहे याच्यात. अगदी सोपं सरळ मशीन आहे, काही करायची गरज नाही आहे, जास्त डोकं लावायची गरज नाही आहे. जेवढं डोकं लावतं तेवढं नुकसान होतं.
हो.
एक्स्ट्राची डोक्याची त्याला गरजच नाही ना, त्याचं त्याचं वापरतोय सगळं. फक्त पाणी टाका, बाकी काही करू नका. ठीक आहे, सगळी माहिती व्यवस्थित मिळाली?
हो.
अजून काय माहिती तुम्हाला पाहिजे?
नाही काय मिळाली तुम्ही.
नाही, अजून काय प्रश्न? मला जेवढं गरजेचं वाटलं तेवढं मी सांगितलंच आहे. जे बेसिक सगळं आहे, जेवढं मला कळतंय बाबा काय चुका होत आहेत, काय केलं पाहिजे, काय सुधार केला पाहिजे सगळं. पण अजून काय तुम्हाला बाबा नाही मला हे नाही कळालं असं काही? ओके. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.